नाशिक हेलिपॅडवर उतरताच मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची निवडणूक विभागाने तपासणी केली. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे हे हेलिकॉप्टरमधून पैसे वाहत असल्याचा आरोप केला होता.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आले असता पोलीस कवायत मैदानावरील हेलिपॅडवर हेलिकॉप्टरनं उतरताच निवडणूक विभागानं पोलिसांच्या मदतीनं त्यांच्या बॅगची तपासणी केली. मात्र त्यात त्यांना कपडे, औषधं आणि अन्य जीवनावश्यक वस्तू आढळल्या आहेत. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची तपासणी करावी असं म्हटलं होतं. यानंतर निवडणूक विभागानं आज ही तपासणी केली. नाशिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. त्यासाठी नेते मंडळी हेलिकॉप्टरनं प्रवास करत आहेत. काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप करत एकनाथ शिंदे यांनी हेलिकॉप्टरमधून पैसे नेल्याचा आरोप केला होता. या आरोपावरून राज्यभरात मोठा गदारोळ झाला होता. दरम्यान पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिकच्या पोलीस परेड ग्राउंडवर त्यांचं हेलिकॉप्टर लँड होताच निवडणूक विभागाच्या उपस्थितीत पोलिसांनी त्यांच्या बॅगची तपासणी केली. मात्र त्यात मुख्यमंत्र्यांचे कपडे, औषधं आणि जीवनावश्यक वस्तू आढळून आल्या आहेत. या तपासणीचं चित्रीकरण निवडणूक विभागानं त्यांच्या कॅमेऱ्यात केलंय.